पाच जून पासून तुमचं तुमच्या न्याय हक्कासाठी हे आंदोलन चालू आहे, याबाबत तुमचं काय मत आहे?
आंदोलनाची एकच भूमिका आहे की शासन आदेश निघालेला आहे, त्याची फक्त निर्तीची निधीची तरतूद होणं अपेक्षित आहे आणि ती निधीची तरतूद ही अधिवेशनापूर्वीच होत असते, म्हणून अधिवेशन तीस जूनपासून सुरू असल्यामुळे हे आंदोलन सुरू झालेलं आहे. तसेच आता सहा दिवसापासून महिला पण उपोषणाला बसलेल्या आहेत आणि आंदोलनाची तीव्रता वाढलेली आहे.
उद्याला ई पी सी बैठकीमध्ये तुमचा निर्णय लागू शकतो अशी जवळपास त्र्याहत्तर हजार शिक्षकांची अपेक्षा आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
आता जसं आमचे राहुल कांबळे सरांनी सांगितलेलं आहे किंवा जगदाळे सरांनी सांगितलेलं आहे की ई पी सीची बैठक ही उद्याला जरी असली तरी त्याच्यापूर्वी मैदानावरची संख्याच ई पी सी बैठकीवर फार मोठा म्हणजे निर्णय लागण्यासाठी भाग पाडू शकते. त्यामुळं जे काही परिघाच्या आसपास आहेत, म्हणजे आज निघाल्यानंतर अगदी उद्या मैदानावर येऊ शकतात, अशा सगळ्या शिक्षकांना निश्चित विनंती आहे, मग ते प्राथमिकचे असतील, माध्यमिकचे असतील, उच्च माध्यमिकचे असतील, त्यांनी आता मैदानावर येणं मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून हे गरजेचं आहे. कारण एकोणतीस तारखेपर्यंत पुरवणी मार्ग मागण्या सादर होणार आहेत. म्हणजे उद्या जरी ई पी सीची बैठक असली, बैठकीतला विषय हा पुरवणीमध्ये येण्यासाठी सुद्धा तोच लढा उभारणं नितांत गरजेचं असतं. म्हणून एकोणतीस पर्यंत या आंदोलनाचं सगळं भवितव्य निश्चित असणार आहे. म्हणून एकोणतीसच्या तयारीने सगळ्या शिक्षकांनी आलं पाहिजे.